शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजच्या नंबर 1 टिप्स टोमॅटो पिकामध्ये 55-60 दिवसाच्या प्लॉटमध्ये फळाची साईज होताना शेंडा कसा सुरू ठेवायचा आणि पाऊस थांबल्यानंतर मर रोग थांबवून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेंडा सुरू करून आपल्याला फळाची सेटिंग जी झालेली आहे त्या फळाची फुगवण चांगली करून एकसारखा रंग आणि चांगल्या पद्धतीचा माल त्या ठिकाणी कसा तयार करता येईल, थोडक्यात संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो. आजच्या नंबर 1 टिपचा विषय आहे, शेतकरी बांधवांनो नीट ऐकून घ्या. आजचा नंबर 1 टिपचा व्हिडिओचा विषय आहे की कशासाठी नंबर 1 टिप्स वापरायचे आहे. त्यामध्ये 55-60 दिवसाचे प्लॉट या पद्धतीत पूर्ण सेटिंग झालंय, फळाची फुगवण होते, पुढच्या 7 ते 8 दिवसात प्लॉट सुरू होईल. अशा वेळेस शेंडा सुरू ठेवून फळाची किपिंग क्वालिटी आपल्याला चांगली ठेवताना पानं टिकून कसे ठेवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा प्लॉट 58 दिवसाचा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विजय सुरेश गाडे.
राहणार?
शिवडे.
राहणार शिवडे.
हो.
आपला मोबाईल नंबर?
9763111386.
9763
111386.
सकाळपासून जेवण नाही केलं का?
नाही, आता हे फवाऱ्याचं काम चालू होतं.
आज काय फवारणी केली?
आज नेटिव्ह आणि सिलिकॉन.
नेटिव्ह आणि सिलिकॉन.
सिलिकॉन.
कोणी सांगितली होती?
हे आपले शेड्यूल येतं आम्हाला कंटिन्यू एक डॉक्टर किसानचं, त्या हिशोबाने आपण शेड्यूल प्रमाणे चालतो.
आपल्या म्हणजे डॉक्टर किसानकडून. आता हा जो प्लॉट आहे किंवा ही जी परिस्थिती आहे, कुठं फळावर कुठंही म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी जर आपण बघितलं की फळावर डाग येत आहेत, वरचा पंजा त्या ठिकाणी गळून जातोय, खराब होतोय, पानांवर टिपके येत आहे, तुमच्याकडे तसं काही वाटतं का?
हां. नाही, तसं काय वाटत नाही. आणि एक आजूबाजूला प्लॉट इतके जाम झाले ना खूप म्हणजे, आणि शेड्यूल आमचं कंटिन्यू चालू आहे सरांचं, डॉक्टर किसानचं, त्याच्यामुळे फळाला टिपका नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे.
मला आणि डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
एक ते 5 ते 6 वर्षापासून ओळखतो.
कोणत्या कोणत्या पिकात मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
टमाटा असेल, त्याच्यानंतर कांदे, सिमला मिरची आहे, त्याच्यानंतर कधी दोडका लावतो आम्ही, पण दोडका इतका नाही, पण सिमला मिरची आणि टमाटे आणि कांदा भरपूर राहतो आमच्याकडं.
मग प्रत्येक वेळेस त्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे ना, आम्ही निश्चित राहतो एकदा माल केल्यानंतर आम्ही टेन्शनच घ्यायचं सोडून देतो, कारण की सरांक प्लॉट राहतो, त्यांच्या हिशोबाने सगळं शेड्यूल येत राहतं एकदम टकाटकमध्ये.
आणि या सगळ्या गोष्टी किंवा बरेचसे शेतकरी कमेंट करतात की सर तुम्ही सांगताय समजा टचअप असेल, मेरिऑन असेल, फोर स्ट्रोक असेल, 11-44-11 असेल, 10-40-40 असेल, हे सांगितल्यानंतर खाली कमेंट येतात की सर आम्हाला औषधं भेटत नाही, आम्ही सोलापूरहून बोलतोय, आम्ही दिंडोरीमधून आहोत. तर तुमच्या या शिवडा गावातून तुम्ही बोलताय, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हो.
तुम्हाला हे औषधं वगैरे सगळं कुठं भेटतं का?
हो, आम्हाला पांढुर्लीमध्ये भेटतं, बळीराजा कृषी सेवा केंद्र.
पांढुर्लीमध्ये बळीराजा कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला डॉक्टर किसानचं जे रिकमेंडेशन आहे ते सगळं भेटतं.
पांढुर्लीमध्ये सगळं सगळं पूर्ण भेटतं.
नक्की.
हो, नक्की.
मित्रांनो, आपण नंबर 1 टिप्स देत असताना अशा पद्धतीने हा जो प्लॉट बघताय, ही जी सेटिंग आहे, हे जे फळ आहे हे तुम्ही बघू शकतात आणि याच्यावर वरती सेंडा चालू आहे, वरती फळांचं सेटिंग होतं. अशा वेळेस त्यांनी आज डॉक्टर किसानने सांगितलेला शेड्यूलमधला स्प्रे घेतलाय, नेटिव्ह आणि सिलिकॉन. तर अशाच याच दरम्यान आपल्याला दोन समस्या या ठिकाणी जाणवणार आहेत की सातत्याने होणारा पाऊस, सकाळी पडणारं दव आणि धुकं यामध्ये आपल्या प्लॉटमध्ये फळावर बारीक बारीक डॉट येऊ शकतात. त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये नेटिव्ह आणि सिलिकॉन हा स्प्रे त्यांनी घेतला, जो डॉक्टर किसानच्या शेड्यूलमध्ये त्यांना आला होता. त्याचप्रमाणे शेजारी जर तुम्ही बघितलं त्या बाजूला मर रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसतोय. मर रोग तुम्हाला त्या ठिकाणी पाऊस थांबल्यानंतर बागे म्हणजे तुमच्या शेतामध्ये पाणी साचतंय आणि पाऊस थांबला, अचानक सूर्यप्रकाश प्रखर ऊन पडतंय, अशा वेळेस झाडं सुकलेले दिसतील. त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक आणि 1 किलो कॉपर हे ॲप्लिकेशन तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. पहिली फवारणी नेटिव्हो सिलिकॉन त्यांनी घेतली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने प्लॉट असेल. त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नेटिव्हो सिलिकॉन घ्या. जर पाऊस थांबलाय, सूर्यप्रकाश चांगला मिळतोय तिथं सिजंटाचं मिराविस ड्यू एकरी 200 मिली आणि सिमोडिस एकरी 240 मिली अशी एक फवारणी तुम्ही 55, 60, 65 दिवसाचे प्लॉट असेल तिथे त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुमच्या फळावर डाग दिसत असतील तर तिथं तुम्हाला दोन फवारण्या सांगतो. त्यातली पहिली फवारणी स्पॉट किलर 200 लिटरला 500 मिली, कोसाइड 200 ग्रॅम, एक दिवस गॅप जाऊ द्या. त्यानंतर तुम्हाला मास्टर ॲग्रोचं वेगो मास्टर 500 मिली, टेक्कॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम अशा पद्धतीने तुम्ही एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. आता जिथं जिथं फळाची साईज मिळत नाही, आता हे जर फळ बघितलं आपण, हे फळ तुम्ही जर बघितलं याची साईज अगदी योग्य आहे. ही साईज बघा, ही साईज बघा तुम्ही, आर्यमान व्हरायटी आहे आणि ही साईज पुढच्या 6-7 दिवसात प्लॉट सुरू होईल आणि ही साईज तुम्हाला मार्केटमध्ये खूप चांगले पैसे मिळवून देणार आहे. आणि तुमच्या परत कमेंट येतील की सर बाजारभावाचा अंदाज द्या. बाजारभावाचा अंदाजचा व्हिडिओ तुम्हाला येत्या 2 ऑक्टोबरला म्हणजे जो दसरा आहे, जे नवरात्र उत्सव चालू आहे त्या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी 5 वाजता पुढच्या एक महिन्यात कसा बाजारभाव राहील तो देखील अंदाज मी देईल. परंतु आपल्या हातामध्ये येणाऱ्या सातत्याच्या अवकाळी पावसात आणि दवधुक्यामध्ये आपले प्लॉट कसे टिकून ठेवता येतील. प्लॉट तुम्ही जर बघितलं, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला, त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये बेंगलोरचा, कोलारचा विचार केला, मध्य प्रदेशमध्ये आपण जर बघितलं रतलामचा काही भाग असेल, छत्तीसगड असेल, शिवपुरी असेल, बऱ्याचशा ठिकाणी पावसाने अहंकार केला आणि टोमॅटो हे जवळजवळ 30 ते 40% संपूर्ण भारत देशामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे.
आणि पुढच्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं उत्पादन जे घटणार आहे आणि बाजारामध्ये येणारा टोमॅटो हा कमी झाल्यानंतर मागणी आणि पुरवठ्याच्या सिद्धांतानुसार बाजारभाव त्या ठिकाणी वाढतील. पण आपले प्लॉट आपल्याला कसे टिकवता येतील त्यासाठी या नंबर 1 टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. जिथं जिथं पाऊस थांबला, जिथं सूर्यप्रकाश मिळतोय, जिथं प्लॉट 40, 45, 50, 55, 60, 65 दिवसाचे असतील, सूर्यप्रकाश मिळतोय तिथं मिरेवेश ड्यू तुम्हाला सिजंटाचं मिरेवेश ड्यू 200 मिली एकरी प्रमाण आहे, 400-500 लिटर पाणी गेलं पाहिजे. सिमोडिस 240 मिली. हा स्प्रे झाल्यानंतर पुढचा स्प्रे 2 ते 3 दिवसांनी तुम्हाला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी स्पॉट किलर 500 मिली, कोसाइड 200 ग्रॅम. त्यानंतर परत एकदा 2-3 दिवस जाऊ द्या, तिथं फळांना हा जो देठ आहे किंवा हा देठ काढल्यानंतर, हा पण तोडल्यानंतर हा देठ इथं स्क्रॅचेस जाता कामा नये, इथं डाग पडता कामा नये, त्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. स्पॉट किलर, कोसाइड, वेगो मास्टर, टेक्याल, बोरान. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. कर्जेट 600 ग्रॅम स्टेप्रोसायक्लिन अँटीबायोटिक घेत असताना बॅक्टोमायसिन ज्याला आपण म्हणतो, मायसिन स्वरूपामध्ये स्टेप्रोसायक्लिन घ्या, बॅक्टोमायसिन घ्या, ज्याचं प्रमाण जशा पद्धतीने असेल ते कर्जेट सोबत तुम्ही घेऊन त्या ठिकाणी तो स्प्रे करा. आणि त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगतो का या परिस्थितीमध्ये फळाची फुगवण चांगली करायची असेल तिथं तुम्हाला जर तुम्ही स्लरी दिली असेल 8-10 दिवस अगोदर 50, 52, 48 दिवसाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळे आणि 5 किलो गूळ, 4 ते 5 किलो गूळ हे भिजून जर तुम्ही दिली काही स्लरी, काय फरक वाटला?
हो, दिली ना.
मग तुमच्याकडे तर दिसतंय एवढा मोठा माल दिसतोय.
हो, मग तोच तर फरक आहे ना, माल मोठा झाला ते दिल्यानंतर.
स्लरी दिल्यानंतर 5-6 दिवसात तुम्हाला चांगले रिझल्ट दिसले असतील.
पाच, हो, 100%.
मग याच दरम्यान आता हा वरती शेंडा, हा जो वरती शेंडा आहे की हे वरचं फळ बघा, हे शेंड्याचं फळ इतकं चांगलं फुगवलं, इतकं चांगलं फुगवण होती, हा पूर्ण पंजा सेट झालाय, दिसतंय तुम्हाला वरती शेंडा निघालेला आहे.
हो.
हा शेंडा जिथं जिथं थांबला असेल तिथं एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो कम्फर्ट सोल्युशन तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. पुढची फवारणी करत असताना प्लॉट सुरू झाला, तिसरा चौथा तोडा आहे, त्यावेळेस काय फवारणी केली पाहिजे तिथं salt of phosphonic acid, salt of phosphonic acid 200 लिटरला 300 ते 400 ग्रॅम, 500 ग्रॅम लिक्विडमध्ये असेल 400-500 मिली, नेचर प्रॉफिट 400 ते 500 ग्रॅम, Z78 400 ते 500 ग्रॅम. आणि जिथं पानांच्या कडा जांभळ्या असतील, इथं कुठं दिसत नाहीये मला, पण जिथं तुम्हाला मेरिऑन आणि टचअपचा एक स्प्रे दिला होता त्याचे काय रिझल्ट वाटले?
जे पिवळा पान होता ना तो लगेच हे झाला.
लगेच हे झाला.
हो.
करपा कुरपा तर तुमच्याकडे काहीच दिसत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
गाडे साहेब, तुमच्याकडून एकच म्हणजे एक वाक्यामध्ये तुमच्याकडून एक प्रतिक्रिया जाणून घेतो की गेल्या 4-5 वर्षापासून कांदा पीक असेल, उन्हाळा लाल कांद्यामध्ये तुम्ही लागवडी करतात, त्याचप्रमाणे सिमला मिरचीची लागवड करतात, टोमॅटोची दरवर्षी नागपंचमीची लागवड असते.
हो.
तुमचा माझ्या अंदाजे गेल्या वर्षी पांढुर्ली मार्केटमध्ये देखील एक व्हिडिओ आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फक्त एका वाक्यात तुमच्याकडून एक उत्तर मला जाणून घ्यायचंय की सातत्याने गेल्या 4-5 वर्षापासून डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन का घेताय, याचं उत्तर इतर शेतकऱ्यांना कसं द्याल?
तर एकदम म्हणजे ज्यावेळेस आम्ही प्लॉट रजिस्टर करतो तर आमच्या म्हणजे एकदम टेन्शन नाही राहत. कोणत्या म्हणजे रोग असू किंवा नाही तर मग काही फळाची साईज असू, याचं काहीच हे हे नाही राहत. एकदम व्यवस्थित शेड्यूल येतं, त्या हिशोबाने आम्ही एकदम हे करतो आणि फॉलो करायचं.
आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलो करत राहायचं.
फॉलो केल्यानंतर ऑटोमॅटिक सगळं मालाचं साईज झाली, पानाचं हे झालं, एकदम व्यवस्थित चालतं.
नक्कीच शेतकरी बांधवांना, आजच्या नंबर 1 टिप्स तुम्ही ऐकत असताना 55 ते 60 दिवसाच्या प्लॉटपासून 80-90 दिवसापर्यंत प्लॉटची फळाची साईज 10व्या 12व्या तोड्यापर्यंत आपल्याला कशी ठेवता येईल आणि त्याचप्रमाणे पानं टिकवले तरच आपली साईज चांगली होईल. त्यासाठी तुम्हाला मी फवारण्या 3 ते 4 सांगितल्या. त्यामध्ये जर सूर्यप्रकाश असाच मिळाला, पाऊस कितीही असू द्या, सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर तिथं मिरज ड्यू 200 मिली आणि सिमोडिस 240 मिली हे 200 लिटरचं प्रमाण म्हणजे एकराचं प्रमाण आहे. पाणी 400-500 लिटर जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या, स्पॉट किलर आणि कोसाईडचा स्प्रे घ्या. त्यानंतर वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे घ्या. फळाची साईज होत नसेल तर जी स्लरी मी तुम्हाला सांगितली त्या स्लरीचा अवलंब त्या ठिकाणी करा. आणि अशाच पद्धतीने वेळोवेळी नंबर 1 टिपचे रोजचे व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असतो. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.